अरे हा नंबर माझ्या डायलमध्ये लागत नाही रे. हॅलो.
हा. माझ्याकडे आहे ना नंबर, तो लागत नाही त्याचा नंबर आहे. हा. नंबर सांगतो. तुझा नंबर लागत नाही. हा. होय. हा. आणि मी सांगितलं होतं आज माझा म्हणून सांगितलं होतं मला मला नाही. हा? चालेल. अरे हा बोल. तुला सांगतो फोन करा, कुठे आहे तुम्ही तिथे? तू बोलताय कुठं आहे तू? तू बोलताय कुठं अजून? सांग मला. तुला काय तुला ऐकलंच काय ना? अरे नाही ना तुला तुला खराब काय ना? मला हा सांगतो.
ना.
पहिला नंबर आहे ना, तो लागत नाही.
ना.
होय. तोच नंबर गेला नाही परत.
लावलंय. साहेब नमस्कार. नऊ ते भांडूपला फोन येणार साहेब सकाळी उद्या गणपती विसर्जन आहे. आठ दिवसापूर्वीच सांगितलं होतं बाबा दिवशी माझा गणपती विसर्जन आहे. साळवी साहेबांना सकाळी त्यांना बघत होतो कुठे, पण भेटत नव्हते तेव्हा. नाही, तुम्ही सांगून ठेवा त्यांना फक्त. मी फोन करत होतो. नऊची भांडूपच्या आज आवडतो पाहिजे. बघा ड्रायव्हर काय तर आहे ड्रायव्हर आहे का? घरी घरी या. अहो तुम्ही गाड्या आहेत का आपल्या? मग सकाळी सांगा त्यांना, मी तुझ्या पोरांना असं बोलतो.
<sighs>
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललो आहे गौरी गणपती विसर्जन करून मुंबईला आणि तुम्हाला दाखवतोय मी आता परतीचा प्रवास. सो ट्रॅव्हल्समध्ये आहे प्रशांत ट्रॅव्हल्स. कुठेही जा सहलीला, प्रशांत आहे सोबतीला, त्याप्रमाणे. तर ड्रायव्हर बघा आपले कोण आहेत. ड्रायव्हर तुमचं नाव काय?
बाळा पेडणेकर.
बाळा पेडणेकर हे ड्रायव्हर आहेत आपल्या आज गाडीचे. आणि त्यांच्यासोबत कोण आहे? नाव काय तुझं?
साहिल भोजने.
साहिल भोजने, तो त्यांच्यासोबत आज आहे, त्यांच्या सोबतीला. तर दाखवतो
कंडक्टर.
कंडक्टर साहिल भोजने. साहिल भोजनेसाठी एक लाईक होऊन जाऊ द्या मित्रांनो. बघा आता वाजले
पावणे दहा.
नऊ पावणे दहा.
पावणे दहा झालेत, रात्रीचे पावणे दहा झालेत आणि आपण आता ऑलमोस्ट महाडमध्ये पोहोचलोय ना.
लोणीला पडला.
लोणेरे.
लोणेरे फाटा. हा बघा हा आमचा हॉर्न. लोणेरे फाटावरती आम्ही पोहोचलोय. आई समोर तो मुलगा दाखवतो, खाली कुत्रा होता. सो लोणेरे फाट्यावरती आपण पोहोचलोय मित्रांनो. हा आता ट्रॅफिक आपल्याला कुठे मिळते बघूया. आमच्या नशिबात किती ट्रॅफिक आहे ते बघा. वरती बाप्पाचा फोटो लावलाय आणि हा आहे लोणेरे फाटा. हा हा मी गोरेगाव मानगाव लोणेरे फाटा. मजा आली मित्रांनो खूप गणपतीला गौरीला गावी. आता मुंबईला जायचा कंटाळा येतोय. हे सात दहा सात दिवस असतात ना, जाण्यास खूप आनंद असतो, पण येताना खूप कंटाळा येतो. असं वाटतं नको ती मुंबई, पण पोटा पाण्यासाठी जावं लागतं. तो असा एक पर्याय नाही त्याशिवाय. सो बघू आता काय होतं ते, किती वेळ लागतो ते. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, बघा, दोन वाघ समोर कसे भिडतात बघा बघा. तो पळाला बघा. लोणेरे फाटा. काय ड्रायव्हर, काय वाटतं तुम्हाला, कुठून आपल्याला ट्रॅफिक मिळेल? मानगावला प्रॉब्लेम आहे म्हणतात, मानगावला ट्रॅफिकचा. बघूया काय होतंय ते.
किती वेळ लाईव्ह करेन मला माहीत नाही, लाईव्ह करेन किती वेळ मला माहीत नाही. जेवढी बॅटरी आहे तेवढी लाईव्ह करेन. सगळं संपवायचीच आहे बॅटरी मला. आणि गणपतीचे सगळे ब्लॉग माझे एक दोन दिवसात चॅनलला येतील. सर मित्रांनो, आपल्या चॅनलला असाच सपोर्ट करत राहा, प्रतिसाद करत राहा. बऱ्याचशा ट्रॅव्हल्स पुढे गेल्यात आमच्या. पाच ट्रॅव्हल्स आहेत सोडल्यात दिवसात, आजच्या दिवसात पाच ट्रॅव्हल्स आहेत. हे प्रशांत ट्रॅव्हलच्या पाच ट्रॅव्हल्स आहेत सुटल्या आहेत ते कोकणातून मुंबईला. आणि त्यातली आमची जी ट्रॅव्हल्स आहे, जी गाडी आहे ती थोडी लेट झाली आहे because of technical issue. कारण थोडा एक फॉल्ट आला होता, त्याच्यासाठी आम्हाला खेडला थांबावं लागलं. असो, म्हणजे नेहमीप्रमाणेच वेळ झालाय. अडीच वाजता गाडी निघाली होती. आणि किती वेळ किती वेळ थांबलो आपण? अर्धा एक तास, अर्धा तास, एक अर्धा ते एक तास आमचा गेला गाडी ठीक करण्यामध्ये. कारण तो एक पार्ट होता, तो भेटत नव्हता आम्हाला. सो त्याच्यामुळे थोडं मागे पडलो आम्ही. परंतु काय नाही, रस्ता क्लिअर मिळत चालला तर कव्हर होईल. म्हणजे ऑफ सीझनला जो टायमिंग असतो त्या टायमिंग प्रमाणे आम्ही चाललोय. त्या सीझनला ट्रॅफिक प्रमाणे लवकर गाड्या सुटतात. आणि गणपतीचा सीझन आहे, सो आज लवकर गाडी सुटली होती तरी. आणि आपण ऑफ सीझनला गाडी किती वाजता सोडतो? ऑफ सीझनला गाडी आपली साडेसहाला सुटते आणि सीझनला अडीच वाजता गाडी गाड्या काढल्या होत्या. पुढे ज्या ट्रॅफिक असतात काय असतात, रस्ते थोडे पावसा पाण्यामुळे खराब झालेले आहेत, सो त्याच्यामुळे आपल्याला ती लवकर सोडावी लागते. असो, हा बघा कोकण सम्राट हॉटेल, कोकण सम्राट आलेलं आहे. कोकण सम्राट. आम्ही मी ऍक्च्युली खेडला चढलोय, परंतु खेडच्या पुढे जेवल्याच्या नंतर मी आता म्हणजे जेवण वगैरे कोल्हापूरला झालं, त्यानंतर मग मी ब्लॉग केला स्टार्ट. कारण लाईव्ह करायचं त्याच्यासाठी मला थंबनेल बनवा, हे करा, डिस्क्रिप्शन सुचवा, हॅशटॅग, हे सगळं करण्यासाठी मला थोडा वेळ गेला. आणि असा काय मूड नव्हता, झोप येत नव्हती मला. तो म्हटलं चला नाईटचा प्रवासच दाखवूया. सो आता आलेला आहे स्वाद, स्वाद फॅमिली रेस्टॉरंट. स्वाद बघा, स्वाद हा घरचा स्वाद आहे. कशेडी टनल दाखवणार होतो, परंतु तर आता पाच वर्ष लागले सीएनजी साठी मित्रांनो. सकाळचे पाच बरे बरेपर्यंत महानगर गॅसचा लागलेली आहे. हे बघा.
नॅशनल हायवे सहासष्ट वरती आपण चाललो, मुंबई गोवा महामार्ग, नॅशनल हायवे सिक्स्टी सिक्स. बघा महिंद्रा चाललाय पुढे, Mahindra. Welcome to the stream. Driver केबिनमध्ये आम्ही बसलोय, ड्रायव्हर केबिनमध्ये, त्याच्यामुळे व्ह्यू चांगला मिळतोय. पूर्ण सिक्स्टीन इंटू नाईनचा रेशोने व्ह्यूज मिळतोय, मजा येते. पुढे बघा, गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. हा, रस्त्याला ट्रॅफिक सुरू झालेली आहे,
लागले की काय?
रस्त्याला ट्रॅफिक सुरू झालेली आहे आणि आता ट्रॅफिक.
या चढातच लागतो ट्रॅफिक दरवर्षी.
हा, काय म्हणतोस बोल, काय बोलतो, काय बोलतोस बोल.
काय नाही, या चढामध्ये रोजचे दरवर्षी ट्रॅफिकच लागतं.
तो म्हणतोय हे जो चढण आहे या चढणमध्ये प्रत्येक वर्षी ट्रॅफिक असतं या सीझनला, या सीझनला की नेहमीच प्रत्येक सीझनला.
प्रत्येक सीझनला. ऑफ सीझनला काय नसतं.
हम्म. हा. लांब रांग लागलेली आहे दोन किलोमीटर. आता काय दाखवू तुम्हाला बघा,
ट्रॅफिकच्या पाठीमागे
पुढे एक लालपरी दाखवतो तुम्हाला. लालपरी, लालपरी आता सफेद आणि लाल झाली, सफेद आणि लालपरी झाली.
मध्ये तरी असेल लागतात.
हा, काय चान्सच नाही.
नमस्कार, पुढे गेला आता आमच्या पाठीवर गाडी आम्ही पहिले
ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक. हे बघा लालपरी, सफेद आणि लाल अशी लालपरी झालेली आहे ती. आणि पुढे कृष्णा ट्रॅव्हल्स, मुंबई गोवा चालणारी रेग्युलर कृष्णा गोवा मुंबई गोवा. ही बघा, ही आहे लालपरी.
हा येऊन गेला.
हे बघा, ही लालपरी.
गाडी गाडी पण पडली
आणि पुढे पुढे टाटाची लालपरी. अरे रे थांब रे, थांब थांब थांब. तो बघा कसा चालतोय, तो बघा.
अडकव नाही आम्हाला पण. हा बायकर बॉईज. हा चालेल चालेल. त्याला सेपरेट ट्रॅफिक मध्ये अडकलोय मित्रांनो, आणि त्याला सेपरेट ब्रिज पाहिजे, बायपास पाहिजे त्याला, बायपास. बघा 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 बघा, नाना की नानी की नानो, नाना की और नानी की नानो चालली आहे. नानोच आहे ना? इंडिका इंडिका दिसता. छोट्या गाड्यांचा हाच एक बेनिफिट असतो. पापा की परी, लाल परी, आई आप्पांचा आशीर्वाद आणि नानांची पुण्याई. बघा हे बघा हे बघा हे बघा, आली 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 लालपरी आली, लालपरी आली. पब्लिक पब्लिक साईड लावा, साईड लावा. आला आला आला, चिंचपोकळीचा चिंतामणी आला. नाही, कोकणची लालपरी आली. बघा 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 बघा, भरमसाठ ट्रॅफिक. गोवा महामार्गावरती national highway sixty six traffic लागलेले आहे. रात्रीचे पावणे दहा वाजलेले आहेत आणि ट्रॅफिकने सुपडा साफ झालेला आहे आमचा. तर बघू आता किती वेळ ट्रॅफिक लागते. ड्रायव्हर मोदींना कॉल करतायत. बाजूला कृष्णा उभे, कृष्णा ट्रॅव्हल्स ती बघा. अरे ॲम्ब्युलन्स आहे गोवा हायवे, आपत्कालीन सेवा, अत्यावश्यक सेवा.
हे बघा, हा बघा, हल्ले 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 हल्ले. लालपरी काय ऐकत नाही, लालपरी काय ऐकत नाही. Welcome to the stream मित्रांनो, लाईक शेअर सबस्क्राईब करा. बघा काय ट्रॅफिक आहे बघा. तुम्ही आलात का मित्रांनो मुंबईवरून गावी? सॉरी, गावावरून मुंबईला आलात का? आला असेल तर यस बोला, गावी गेला नसेल तर मेसेज करा, कमेंट करा. मित्रांनो तुम्ही गावी गेलेलात का? हे बघा, कृष्णा कृष्णा कृष्णा, नो पॉलिटिक्स. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, आली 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 महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ.
हा, गाडी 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 गाडी.
हे बघा, बघा एवढा लांब ट्रॅफिक लागलाय. एका साईडला ट्रक उभे आहेत सगळे, एका साईडला हेवी व्हेकल. ते थोडे स्टॉप केलेत सीझन पुरते, त्यांचा एक डिसाइडेड वेळ असतो, त्या वेळेला ते सोडतात. ट्रॉले वगैरे थांबवतात ना सीझनला थोडा, है ना?
हो,
मग त्यांना काहीतरी वेगळा वेळ असेल ना, सकाळी किंवा दुपारी असा काढताना.
सीझनला थांबवून ठेवलं.
हम्म कारण की ते काय, मुंबई गोवा हायवे हा ट्रान्सपोर्टच्या दृष्टीने सगळ्यात व्यस्त महामार्ग आहे आणि सीझनला ट्रॉल्या त्यांना थांबाव्याच लागतात, अदरवाईज ते ट्रॅफिक कंट्रोल होऊ शकत नाही. मग तर ट्रॉल्याच पण जात राहिल्या, एक्स्ट्राच गाड्या असतात. मित्रांनो एक्स्ट्रा गाड्या तर एवढ्या सुटतात ना, हे तुम्हाला माहिती आहे. शिवाय ट्रेन एक्स्ट्रा सुटतात, म्हणजे पण रेल्वेज बोला किंवा हायवेज बोला, सगळं ट्रॅफिक जाम असतं. बघा अजून जास्तीत जास्त पाच सहा दिवस ना गणेश चतुर्थीपर्यंत ना. हम्म
हॅलो.
M S R T C पुढे आलेली आहे.
वाटेल.
बघा.
एक तास पुढे झाली आमची गाडी.
ढोल ताशाच्या गजरात.
काय पुढे झाला.
बघा.
ती गाडी द्यायची आणखी तुझ्या गाड्या
शिस्तबद्ध चालले ट्रॅफिक, एकदम शिस्तबद्ध, हळूहळू पुढे पुढे चालले. बघूया काय होतं आता ते.
आगे कधी या गाडीत आपलं
दहा वाजता आपण खेड, आपण महाडला दहा वाजता महाड दहा पंधरा मिनिटात महाड येईल ना?
हम्म.
हा,
तो पुढे आहे, बराच पुढे आहे.
जी पी एस वाले बायकर वाईज.
आपली याला
सलाम सलाम सलाम, दुआ सलाम करत चाललेले आहेत. मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. हळूहळू हळूहळू मंद गतीने ट्रॅफिक पुढे पुढे जात चाललेला आहे.
चार गाडी गेल्या.
हळू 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 हळू. हे बघा मित्रांनो,
आता काम जरा
रस्त्याच्या कडेने गणपतीसाठी फुलं,
पाण्याचा होस पाण्याचा होस होता ना रेल्वे तो चिचीच्या घाटात तो जरा होस.
डिवायडरला फुलं लावले सुंदर असं. बघा, पावसाळी फुलं.
हम्म. ती
मित्रांनो, व्ह्यू चेंज करतोय जरा.
दोन्ही गाडी घेऊन जाणार.
हा, हे बघा,
चालेल. बरोबर आहे. हा.
हे भरमसाठ. एक साइड बघा कशी चालली आहे, फास्ट एकदम. बाईकवाला रॉंगने गेला, बाईकवाला रॉंगने गेला आहे.
गाडीची पालघर जिल्ह्यातली गाडी आहे सफाळ. म्हणजे ह्या आधीच्या गाड्या आहेत ज्या सोडलेल्या आहेत त्या. सफाळे लिहिलं दिसतं का? भरपूर मोठा ट्रॅफिक आहे मित्रांनो, भरपूर मोठा. बघा, भरपूर मोठा ट्रॅफिक आहे मित्रांनो, भरपूर मोठा. बघा, मला कॉर्नरने दाखवायचा प्रयत्न करतो बघा. कुठपर्यंत.